नाथषष्ठी निमित्त पैठण येथे भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबीर संपन्न. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार रोजी शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज नाथषष्ठी सोहळा पैठण या नाथांच्या पावन नगरीमध्ये नाथषष्ठी सोहळा निमित्त महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अझहर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधी वाटप करण्यात आली. मागील तीन दिवसापासून या ठिकाणी पैठण येथे महाआरोग्य तपासणी शिबिर होत आहे. यामध्ये मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब, पोटांचे विकार, त्वचा रोग तपासणी केली. तसेच आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठान मार्फत भव्य मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण आगाज, किशोर जाधव, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Ganesh Patel Shinde, doctor Abdul Salam Shaikh, doctor Anup Khadse, doctor Praful Takwale, doctor Dhindule, doctor Dhananjay Misal, आरोग्य सहाय्यक सुभाष थोरात, शिवाजी थोटे, आरोग्य सेवक S V Kulthe, S S Ghodke, Y G Pawar, S R Munni Ballal, R B Ghorpade, रुग्णवाहिका चालक रईस शेख, विजय गायकवाड. याचप्रमाणे शिबिरास सहभाग सहयोगी म्हणून Humana people to people India या सेवाभावी संस्था यांच्या वतीने कांचन मापारी, अमिषा कृपलानी, मनीषा खवाटे आदींनी या शिबिरासाठी अतिशय कठीण असे परिश्रम घेतले व सर्वांचे या कार्यक्रमासाठी विशेष असे सहकार्य लाभले. तरी आपल्या मित्रांना शेअर करा व हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.